काय परिस्थिती? मोटरसायकल पंक्चर आहे. दोन काय एक दोन ती एक तीन तीन गाड्या मोटरसायकलीच्या. गाडीतच ना पाहून.
काय मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही उत्तर द्या. तुम्ही तुमच्या खालचे लोक पाठवू नका, तुम्ही स्वतः या इथे. हा, किती वेळ लागेल यायला तुम्हाला? हा, या लवकर या, एक तासात या, जास्त काही वेळ लागत नाही. एखादी कार घ्या भाड्याने, नाहीतर सरकारी गाडी घ्या आणि लवकर या, तात्काळ या.
धन्यवाद सर.
बरं, आता तुमच्या मागण्या काय मला सांगा तर.
बोल नका बरं का
हा, कोणी बोलू नका, आम्हाला तर कळू द्या. तुम्ही तुमच्या दुःखात आम्ही सामील आहे, तुमच्या भावना मी समजू शकतो.
सर. एक मिनिट. जे आज स्टेट हायवेचं नॅशनल हायवेमध्ये रूपांतर झालं त्यावेळेला मी सरपंच होतो.
हा, बर,
मी त्यांना मागणी केली. नॅशनल हायवेवाले सगळे महसूलवाले सगळे आले होते ग्रामसभेला.
हा,
त्यावेळेला सांगितलं इथं आमची मंदिर आहे, शाळा आहे, इकडं स्मशानभूमी आहे, वावर सगळा रस्त्यावर येतोय, बायपास झाला तर आमची रिक्वेस्ट आहे त्यावेळेला बायपास करा, असं आम्ही मागणी केली.
बर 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 बर
त्याच्यानंतर त्यांनी 3 महिने तसंच थांबवून ठेवले.
बर
त्यांनी विचार विनिमय काय केला आणि त्यांनी काय आम्हाला कळवलं नाही.
बर,
त्यांनी डायरेक्ट परत हायवेचं काम चालू केलं, परत काम थांबवलं. गावात आता रुंदीकरण झालेलं नाही, पलीकडे इकडे तिकडे झालेलं आहे. ठीक आहे, आमच्या लोकांचे काही पैसे मिळाले, काहीला घराला गेले, आमचा त्याबद्दल काही रोष नाही. आम्ही जी मागणी होती तेही जीवितहानी होऊ नये, तो बायपास इकून व्हावा तिकून व्हावा कुठूनही व्हावा, फक्त गावाला बायपास करावा ही अपेक्षा 14 सालापासून नाही. आणि 8 दिवसाला एक ऍक्सिडेंट होतो इथं. आम्हाला हे स्पीड ब्रेकर टाकून दिले, तिथंच माणसं पडतात, तिथं उतरून व्हावं लागतात गाडी. आणि आम्ही स्वतः रस्त्यावर आणि काय मामलं जो इथं सकाळ दुपार संध्याकाळ 3 वेळेला ॲम्ब्युलन्स चालूच हो. आम्हाला ते जणू काय पार ते वाघाची बिबट्याची याची सवयच होऊन गेली. तर आमची मागणी काहीच नाही, सक्षम अधिकाऱ्यांनी यावा, एवढ्या दिवसात आम्ही बायपास करून देतो, एवढे आम्हाला लेखी द्यावा आणि त्यांनी करून द्यावा. आमचं काही म्हणणं नाही, गाव सुरक्षित राहील, आमची शाळा सुरक्षित राहील, माणसं सुरक्षित राहतील.
ठीक आहे, चला, काय हरकत नाही, एक तास वेट करू आपण, काय हरकत नाही.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, चला.
ते साहेब येऊ ना आंदोलन रुकणार नाही बरं का, पहिले सांगतो.
नाही नाही, आम्ही कुठं म्हटलो तुम्हाला रस्त्यातून उठा म्हटलो
हा, मी पहिलं सांगतो. नाही नाही, मी पहिलं सांगतो.
ऐका ऐका, एक तासात ते साहेबांना, ऐका
हा, नाही नाही, आपण प्रेमान त्यांना तुम्हाला सहकार्य करतो आम्ही.
ते म्हटले नाही ना, ते
ऐका, तुमच्या
हा
म्हटले नाही ना.
देखत मी फोन लावला, असंही नाही की
Okay okay okay
हा,
बाजूला लावला.
sir, okay sir.
नाही नाही, तुमच्या दुःखात मी सामील आहे.
अहो, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो ना.
तुमचं गाव आहे, हा रस्ता नेहमी जर असा वाहतूक झाला तर इथं अपघाताचं प्रमाण वाढणारच आहे.
हो.
तर त्याच्या त्या दृष्टिकोनातून तुमचं निवेदन एका कागदावरती लिहून द्या तुम्ही कोणी टाईप. हा हा, बरं का, निवेदन लिहून द्या, आपण ते निवेदन देऊ, कारवाई होईल ती.
होईल नाही त्यांनीच येऊन आम्हाला लेखी द्यायची.
आम्ही त्यांना सांगतो मागणी, त्यांनी त्याप्रमाणे लगेच
अरे, तुमचे जे मागणं आहे ते द्या, त्यांच्या लेखी तुम्ही घ्या.
हा, ओके.
विषय संपला.
ओके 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 ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हा? ठीक आहे, चला, काय हरकत नाही.
तुमच्याविषयी आमचं काहीच नाही, तुम्हाला आम्ही सहकार्य करणार आहे.
नाही, पोलिसांविषयी तुमचं काही नाही, तुमचं सहकार्य आम्हाला नेहमी असतंय. आम्ही नाईट राऊंडला असतो, सगळं माहिती आहे मला इथलं. नाईट राऊंडला आम्ही फिरत असतो, नेहमी येत असतो आमचे लोक.
काही जरी झालं ना, गाव लगेच धावून येतं. ऍक्सिडेंट होऊ द्या, काय होऊ द्या, लगेच पाय
नाही नाही, सगळं येत आहे. मी सुद्धा आलो लगेच तात्काळ.
ओके, धन्यवाद.
माहिती मला माहिती.
ठीक, चला. हे, रोडला बोलव.
बाकीचे थांबा, असं गराडा करू नका बसले लोकांसाठी, एकटे बसून घ्या.
त्या चुलत्यांचा अंत्यविधी या ठिकाणी पार पाडला आणि सर्व नातेवाईक, ग्रामस्थ मंडळी. आता आमची स्मशानभूमी रस्त्याच्या कडेलाच आहे. रस्त्यावर लोक पाहुणे रावळे निघाले होते.
बायपास व्हावा.
भरधाव वेगाने एक 12 टायरचा का 14 टायरचा ट्रक आहे, मोठा ट्रक अतिशय वेगाने आला. त्यांनी इथं जवळजवळ
ही मागणी 1900
4 लोक आमचे आता मयत झालेत आणि 10 ते 15 लोकांना त्यांनी गंभीर जखमी केले. 5-6 गाड्या, 7-8 गाड्या उडवल्यात. एकदम बकरा मांजरासारख्या त्यांनी गाडी चालवून अपघात केलाय.
मागणी प्रलंबित आहे.
मागणी प्रलंबित
वरतून जो आण्याचा घाट येतो, अतिशय तीव्र उतार आहे. आम्ही अनेक वर्षापासून मागणी करतो की इथून आम्हाला बायपास करून द्या.
त्यावेळेला
इथं आजपर्यंत एवढे अपघात झाले, म्हणजे भयानक अपघात झालेले आहेत. आठवड्याला इथं एक अपघात होतो. स्पीड ब्रेकर इथं काहीच काम करत नाही. इथं बायपास हा गरजेचा आहे. त्यासाठी आमचे ग्रामस्थ सर्वजण आज रस्त्यावर बसलेत. याच्यावर ठोस काहीतरी निर्णय झाल्याशिवाय आमचं एक ग्रामस्थ इथून हलणार नाही.
प्रशासनाच्या
आता जो ट्रक येत होता त्या ट्रकने अनेक वाहनांना धडक दिल्याचं दिसतंय. म्हणजे ते ब्रेक फेल झालं होतं का काय झालं?
काहीच माहित नाही. तो ड्रायव्हर पळून गेलाय. त्या गाडीमध्ये एक माणूस होता, तो मला वाटतं पोलिसांच्या ताब्यात आहे. आता त्या ड्रायव्हरला ब्रेक फेल झालता का दारू पिलेला होता का त्याला झोप आली होती, तर हे त्यांनाच समजेल ना.
किती लोक जखमी आहेत आता?
भरपूर आहे.
15 ते 20 लोक जखमी असतील.
जास्त असतील अजून, म्हणजे आता
अजून कळतच नाही आम्हाला. बातमी येते आता इथून जशी आली तशी आम्ही बरोबर गाड्यांमध्ये दिली आणि 4 जण तर मयत झालेले आहेत.
आता माहितीचे नाव माहिती?
प्रशासनाला
एक महिला आहे आण्याच्या, दाते एक आहेर म्हणून आहे. एक त्यांचंच लहान बाळ आहे.
किती वर्ष?
10वी नसेल, 7-8 वर्षाचं बाळ असेल. आमच्या गुळुंचवाडीचे मळंगा मातेचे पुजारी दत्तात्रय गोसावी आहेत आणि आमचेच आजोबा नंदा पाटील बाबा भांबेरे यांचं देखील आता ते इथं सिरियस होते. आता आम्हाला फोन आला का ते देखील ऑफ झाले.
ठीक आहे, मी जरा बाईट देतो, थांब जरा.
आणि जखमीमध्ये अनेक इथं आजूबाजूचे ग्रामस्थ आहेत.
मागणी करीत आहोत.
तुम्ही अवस्था बघा इथे गाड्यांची काय अवस्था केली.
तो ट्रक काय त्याला ओढत गेला का लोक गाड्या?
पुढे जाऊन लोकांनी थांबवलं, तो ड्रायव्हर उतरून पळून गेला, तो हाती नाही लागला. एक माणूस सापडला त्यांचा.
म्हणजे असा त्याला ओढतच किती लांबपर्यंत घेऊन गेला?
1 किलोमीटर.
त्यांनी इथून आपण बसलोय ना, इथून सुरुवात केली त्यांनी.
1 किलोमीटर तो उडवत गेलेला आहे, तो थांबला पण नव्हता.
पहिली गाडी इथून उडवली.
मग इथूनच स्टार्ट झालंय.
हो, इथून इथं स्मशानभूमी आहे. अजून
हे काय
हा, एक अंत्यविधी सुरू आहे.
आमचं हेच चालू आहे. हो, अंत्यविधीच करून आम्ही इथं आलो.
त्या गाडीचा आवाज आला म्हणून सगळे बाजूला झाले.
पळाले तरी लोक, आणि ते नशीब ते फोर व्हीलरला धडकल्यामुळे बाकीचे थोडं गाडीचं त्याचं स्पीड कमी झालं.
तीन तीन गाड्यांना, तीन गाड्या धडकल्या, तीन तीन गाड्या.
हा पूर्ण धडकून त्या गाड्या परत रिटर्न खाली रस्त्याला याला धडकल्यात, घराला वगैरे.
हा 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 हा
कृषी उत्पन्न बाजार समिती
पण आता हा जो अत्यंत आता या भरवस्तीतून हा महामार्ग जातोय, बाजूला शाळा देखील आहे,
हो, मंदिर आहे.
मंदिर आहे, स्मशानभूमी.
देवस्थान आहे, स्मशानभूमी आहे, सार्वजनिक ठिकाणी आहे. मग आता तुम्ही ती यापूर्वी कधी मागणी केली होती का?
14
हा
14 सालापासून आमच्या गावची मागणी आहे.
ज्या वेळेला राज्य महामार्गातून नॅशनल महामार्गाला हा डायव्हर्ट होत होता त्यावेळेलाच मागणी केलेली. त्यावेळेला ग्रामसभा देऊन त्यांना निवेदन दिलेले का बा आम्हाला गावातून रस्ता नको, बाहेरून करा, कुठं तुम्हाला सोयीचं वाटेल त्या बाजून घेऊन जा. पण त्यांनी काही त्यावेळेला ऐकलं नाही. तेव्हा ठराव पण दिलेला आहे ग्रामपंचायतीचा. आणि आज तर इतकं भयानक झालंय का ते आता बोलता येत नाही.
आमच्या नजरेसमोर असं लोकांना तो गाडी चिरडत गेलाय बा.
अहो ते तर मांस असं चिखल झाला होता मांस,
अहो काय आता ते मांस एवढं पडे रस्त्यावर का ते बघत नाही.
आणि हे आजचं नाही संदीप भाऊ, हे आता ही म्हणजे घटना मोठी झाली, पण एक एक दोन दोन आता एक दीडच महिना झालाय.
काय मी 7-8 दिवस झाले
आमच्या एका चुलत्याला पण एका गाडीवर उडवलं, ते पण ऑफ झाले.
वारंवार इथं अपघात.
आणि ते ऑफ झाले, त्यांना 1.5 महिना झालाय. त्यांचे वडील आज ऑफ झाले.
अरे बाप,
ते सारखं चालूच आहे. कोण स्पीड ब्रेकरला पडलं उचलून द्या, कोण आमक ॲम्ब्युलन्स 3 टाइम जाते सर.
आणि आता 8 दिवसापूर्वी पण एक महिला आमच्या इथल्या घोडके आजी आहेत, त्यांना पण उडवलं गाडीवाले. म्हणजे असं लई येत
सतत अपघात होत राहतो.
म्हणजे सारखं चालू, सतत चालू, सतत
कंटिन्यू कायम.
याला उपाय काय?
उपाय बायपास, गावठाणातून रोड नाही पाहिजे आम्हाला.
बायपास.
आता तुम्ही आता पूर्ण हायवे जाम केलेला आहे, बहुसंख्येने पोलीस आहे, सगळे आहे. तुमची मागणी काय आता? कोर तुमची चौकशी चालू राहणार.
जोपर्यंत नॅशनल हायवेचा सक्षम अधिकारी येऊन आम्हाला इथं सांगत नाही की आम्ही बायपास करू किंवा काय त्याच्यावर उपाययोजना काय करणार, आम्हाला त्यांचं पटलं तर आम्ही इथून उठणार, नाहीतर आमची लोकांची मानसिकताच नाही उठायची.
किती दिवसात करू?
असे लोक गेलेले जे आता आमचे आजोबा गेले ते काय आता काय करणार आम्ही उठून? इथंच आहे आता स्मशानभूमी, काय आम्ही इथंच.
चुलते आता गेले तर आता आजोबा गेले तर आत्ता गेले. चुलत्यांच्या मैतीला आले तर आजोबा एक्सपायर झाले. काय करणार इथून उठून?
नाही नाही, मी नाही ते उचकून पाहिलं.
लेखी स्वरूपात पाहिजे.
नाही, मला नाही सापडलं, मला फक्त मोबाईल सापडला, गाडीच कागद.
हो, लेखीच घेणार ना आपण.
ठीक आहे.
हा, बाकी नाही मला.